नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर चालली भाजी नीट करायची. हा, पुरी लावल्या शाळेत, नवऱ्याला लावला कामाला. तर आता 2 दिवस झालं काय म्हणजे काल आहे ना मी इरबळ जरा होती जरा कामात गणगणित, त्याच्यामुळं काय मी व्हिडिओ बघितलं नाही, कुणाचा व्हिडिओ काय आहे, कोणाचा व्हिडिओ काय नाही. तर आता कसं आहे माहितीये का, एकीनं चांगला चान्स मारला या दोघी काय दोघाच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ, त्यातली गंमत, दोघाच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ. तसा एकीला चांगला ही गावला, चान्स गावला. तर आता विषय काय आहे माहितीये का, ती म्हणते की माझ्या नावाचा टायटल, माझ्या नावाचा टायटल. अगं तुझ्या नावाचा टायटल कोण म्हणली असेल ती, कोण म्हणत होती ती तर तुम्ही बघितलंच असेल, पिंका भाऊजाई आमची. तर आता विषय असा झाला की आमच्या दोघी बहिणी बहिणीचं चाललंय भांडण. तर पिंका बी कशी आहे तुम्हाला तर माहिती आहे, जिकडं भेटेल तिकडं गोड बोलणार आहे पिंका, त्यातली गंमत. तर महागा बी हिथून भाऊजाईच्या इकडं, आपलं नंदाच्या इकडं, धाकट्या नंदाकडे गेली तवा आहे ना माझी तिला चांगली म्हणायची आणि मला वाईट म्हणायची. हा, आणि आता काय म्हणतीय, माझ्या दारात कुणीच यायचं नाही. म्हणजे पिंकाचं म्हणणं असं आहे की माझ्या दारात कुणीच यायचं नाही. तिच्या बापाने तिला आहे ना झालीवर दिलं या घरदार, त्याच्यामुळं आमचा अधिकार संपला तिथला. आता दोघी बहिणींच्या भांडणात चांगला चान्स मारून घेतला तिने. चान्स मोका भेटलेला सोडायचा नाही कधी चान्स. हा, तर तिचं म्हणणं काय आहे की तुम्ही माझ्या दारात येऊच नका. आता तिच्या बापाने झालीवर घर दिलंय म्हणल्यावर आम्हाला भिवूनच राहावं लागलं. आम्हाला काय आहे, आमची काय आहे का तिथं काय, आम्हाला नाही जायचं. आणि तसं बी मी तर सगळी आमची लेकरं बाळ घेऊन सतत तिच्या दारातच जाऊन पडलेलो आहे. आमचा उठा रेटा करू करू सोपं तिच्या हाताला पायाला घट पडल्या तर या पिंकीच्या हातापायाला घट पडलं आमचा माझ्या घरादाराचा तर उठा रेटा करू करू आम्ही आहे ना, मी तर दिसाडच आहे तिच्या इथं, दिसाडच दिवसाला जाती तिच्या घरी, का तर ती उठा रेटा सोपा करते का, त्याच्यामुळं माझी लेकरं बाळ आम्ही ना असं सारखं पडूनच आहे तिच्या इथं, दिवस सुद्धा उगू देत नाही आम्ही. आज आलो की लगेच दुसऱ्या दिवशी आहे तिच्याच दारात जाऊन बसतोय. आता तिच्या आईबापाने झालीवर दिलेलं घर आहे ना, त्याच्यामुळं झालीवर दिलेल्या तिच्या घरात आम्ही गेलो की तिला त्रास पडतो ना. आणि भरपूर असं करते ती, म्हणजे जर उठली ना तर तिचं तोंडावर पडू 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 संध्याकाळपर्यंत तिचं असं पार तोंड फुटतं, इतकं करते ती. काय सांगायचंय आता, भरपूर करती. आणि यायचं नाही यायचं, आता ती सांगते ना यायचं, तर आता मी काय करणार आहे माहितीये का, मला पण आता नवऱ्यापाशी नांदायचं नाही ना, तर तिथं जाऊन आता तिच्या दारात पडायचंय.
पिंकाच्या दारात जाऊन पडायचं या. आणि ती आता उगानिगी करणार आणि तिचा नवरा त्यो वाकट्या तोंडाचा, नकट्या नाकाचा. ती माणसाची म्हणच आहे की बायको आल्यावर, म्हणजे बायको आता त्याच्या समोर बोलती आणि त्यो मलुल्यावानी आहे ना ऐकून घेतोय झापाडा झापाडा. मग म्हणजे त्याचं प्रोत्साहन भरपूर आहे त्याला. तर तसं तर त्याने आहे ना पहिल्यापासून बहिणी अशा आडव्याच बांधलेल्या आहेत, त्यात काय वाद नाही. पण आता भांडणं नंदा नंदाची आहे तर मान्य आहे, म्हणजे तिच्या नंदांची. आणि तसं बी ती अशा दोघीला कधी असं ही धरून नाही चालायची. दोघीला जी धरून चालायचं ना, तर तिने काल मी काय व्हिडिओ बघितला नव्हता तिचा, त्याच्यामुळं आता मी बघितला व्हिडिओ. आता मी काल आहे ना माझे दिवसभर झंपर शिवायचं आणि आता बी आता मला व्हिडिओ बनवायचं होतं, तर आता नोटिफिकेशन पडलेलं पण मी बघितलं नव्हतं. मी एकदा व्हिडिओ टाकलं ना की परत बघत नाही मी, माझ्या मागं असत्यात काम. आता ती म्हणती की माझ्या मला संसाराचं पडलंय, ह्यांना काय नाही ती काम धंद. म्हणजे आम्ही मोकळ्या बाया आणि संसारवाहिक पिंका, राजूची मंडळी पिंका, ती संसारवाहिक, तिला परपंच आहे आणि आम्ही मोकळ्या बाया. आता आमचं कसं आहे, आज इथं तर उद्या तिथं, अशा जाण्या सोडलेल्या आहेत आम्हाला. आमच्या आईबापांनी जाण्या सोडून दिल्या ना. ते काय झालं, आईबापाला बी माहिती होतं ना आमच्या ह्या नीट नांदणार नाही त्या, काय नाही त्या, त्याच्यामुळं जाण्या सोडल्या त्यांनी आम्हाला. आणि आता संसार एक बायांचा संसार मोडायला लागला आमच्यामुळं, असा विषय झाला. संसारवाईक बायांचं संसार मोडायला लागला आमच्यामुळं. आता आम्हाला संसार करायची माहिती नाही ना, कारण की आमचं सगळं जिथली ते सगळं जिकडचे तिकडं परस्पर होतं आणि दिवसभर आम्हाला उद्योग बी नसतात. लाग ह्याच्या माग, लाग त्याच्या माग, असं लागावं लागतं. घडीत ह्याच्या माग लागायचं, घडीत त्याच्या माग, असं ह्याच्या त्याच्या माग लागायचं. आमचं उद्योगच काय आहे, तर आमचं सगळं परस्पर होतं ना, त्याच्यामुळं तर संसारी बाई बाया डिस्टर्ब व्हायला लागल्या ना या मोकळ्या बायांमुळं. तर आता ती सांगायला लागली की तिच्या दारात यायचं का नाही यायचं, तर तिला माझं आहे ना तुला एक उत्तर आहे ते घे. तुझा प्रश्न होता ना, तू आमच्या दारात तू यायचं, तुम्ही यायचं नाही, तर दार तुझ्या बापाच्या घरनं घेऊन ये, मग त्या दारात जर पाऊल टाकला ना तर तुझ्या टांग खालनं जाईल. आता राहिला विषय तर येण्याचा जाण्याचा, तर तूच आमच्या घरी आलेली आहे, ती आमच्या आईबापाचं घर आहे, तू आलेली आहे तिथं नांदायला, तर गुणानी नांद, कळलं ना? तुझ्या नवऱ्यापुरतं बोल, तो नवरा तुझा त्याच्यापुरतंच बोल. आम्ही यायचं का नाही यायचं ही तू नको सांगू आम्हाला. राहिला विषय तर तिच्या आणि माझ्या भांडणाचा, तर आमच्या दोघीच्या भांडणाचा तुला पूर्णपणे लाभ भेटला ना, चान्स माराय भेटतो मधीच. ही बी ननंद माझी, ती बी ननंद माझी, हो तोंडापुरते आहे तर नंदा.
आणि येण्या जाण्याचं तू नको सांगू. माझ्या जर डोक्यात आलं ना तर उद्या म्हणलं, आत्ता म्हणलं तरी मी येऊन सगळं घरदार माझं तिथं राहीन. बघू तू काय करते, मला बघू दे मग. तू लागली का मला शहाणपणा शिकवायला, यायचं नाही यायचं, आणि तुम्ही माया दारात येऊच नका आणि त्यांचं आता गप बसायचं नाही आणि बोलायचं. तसं बी तू लय पहिल्यापासून ऐकून घेतलंच. तू काय सोपी आमच्या ह्याच्यात होती का दापात? हा, अगं मी तर तुला आता काय सांगायचंय, आमच्या कामाच्या नादाने आम्ही तुला कधी बोलूत पण, आणि मी तर बोलत बी नाही. कव्वा जर आहे ना लईच डोक्याच्या वरनं पाणी चाललं ना तरच तुला माझं शब्द असतात, एवढं लक्षात ठेव. आणि तू काय म्हणती, आता पाणी डोक्याच्या वरनं चाललं, आता पाणी डोक्याच्या वरनं. काय ग बाई तुझ्या पाणी डोक्याच्या वरनं चाललं? हा, सांग ना, काय पाणी तुझ्या डोक्याच्या वरनं चाललं? आमचा तुला त्रास आहे, आम्ही सासरवस करतो तुला. सासरवासात एवढी असती तर आता काय म्हणतात का नाही, नको काढायला लावू काय गोष्टी मला. एवढी सासरवासात असती तर एवढी ही राहिली असती का? हा, नसती वय. काय म्हणतात का नाही, अशी बुरक्यात बुरक घेऊनच सासरवस, आता बुरक घेऊनच हिंडावं लागते तुला, एवढा सासरवस आहे तुला. काय बोलती आणि काय तुझी तुला पटतंय. आणि आमच्या आई बापाच्या दारात यायला आम्हाला तू अडवायला लागली होय. तू आजकालची आलेली, तू सांगणार वय आता आमच्या आईबापाच्या दारात आम्ही यायचं का नाही यायचं ते. तसं तर मला तर जास्त हवस नाही बरं का येण्याची, पण तुझ्या माहितीसाठी सांगती की माझ्या मनात जर आलं ना तर मी माझी सगळी लेकरं बाळं घेऊन तिथं येऊन राहीन. बघू, मला बघायचंय मग तुझ्या जर टचीला लागली तर बघू तू काय करते ती, मला बघायचंय. माझ्या दारात येऊ नका. अगं जर तू जर येऊन जर तिथं जर तुझं लग्न झाल्याच्या नंतर जर सगळ्या गोष्टी तू उभा केल्या असत्या, केलं असतं ना, तर म्हणलं बी असतं ती तुझं स्वतःच आहे, त्याच्यामुळं माझा अधिकार नाही तिथं येण्याचा जाण्याचा. पण तू आयतीची पायती येऊन राहिली आणि तूच सांगायला लागली होय आम्हाला यायचं का नाही यायचं. हा, तूच सांगणार का आता आम्हाला की तिथं यायचं आम्ही का नाही यायचं? बरी आहे बाई, बाई तिथं बोलली व्हिडिओ मध्ये, तू समोर व्हिडिओ मध्ये बोलली, समोर बोलून दाखव तुला तू मला ही गोष्टी, मग तुला बोलीन. आता तुला माहितीये ह्या काय पळू पळू इथं येणार नाही ते मला इचरायला, पण तुला माहितीये एकदा पुन्हा पण डोकसं जर फिरलं ना की फिरलं. आणि एवढा चाबरपणा चांगला नाही. आता एक लेकरू झालंय, आता दुसरं बी झालंय, त्यांच्या भविष्याचं बघा. तू नको सांगू आम्हाला काय करायचं काय नाही करायचं, यायचं नाही यायचं. माझ्या आईबापाचं घर आहे आणि मी येणार बी जाणार बी. तू कोण आजकालची आलेली सांगणार मला यायचं का नाही यायचं ती?
चाबरपणा कुठं दाखवायचा माहितीये का? जे ऐकून घेतं ना, जी मिंद आहे ना, त्याच्या पुढं चाबरपणा दाखवायचा. कुठं बी नाही चाबरपणा दाखवायचा. तुला मी सांगते, चाबरपणा कुठंही दाखवायचा नाही. आणि तसं बी मी ऐकून घेणाऱ्यातली नाही, फटाफट उत्तर देणाऱ्यातली आहे. तुला माहिती आहे ना मग माझी उत्तर, मग कशाला डोकं माझं खाती? आणि मोठ्या नंदने असं केलं आणि मोठ्या नंदने तसं केलं. बारकी पुरतच बोल, बारकी पुरतं बोल, मोठीकडे पळू नकोच. बारकी पुरतच बोलायचं, मोठीकडे पाऊल नाही ठेवायचा. <laughs> मोठीला मग मोठीच सोसायचं नाही तुला, म्हणून म्हणतीय. मोठी अजून कंट्रोल मध्येच तुला मर्यादितच बोलतीय. मी असं केलं आणि तसं केलं. लेकरवाळी आहेच, लेकरवाळी होऊन राहा, लेकरांकडे लक्ष दे, ती तुझ्या फायद्यासाठी ठरल. आणि मी कुणाचं आता ऐकून नाही घेणार, कुणाचं ऐकून नाही घेणार, कुणाचं ऐकून नाही घेणार. आता आम्हाला बी काय काम नाही ती, आम्ही दिवसभर छडी घेऊन तुलाच बोलत बसलेलो आहे, हाय का नाही? तू ऐकून नाही घेणार. आता आम्हाला कामच नाहीत म्हणले आहो. तेवढंच एक काम आहे पिंकाला मार्गदर्शन करण्याचं. पिंकाला कसं मार्गदर्शन करण्याचं एवढंच आम्हाला काम आहे. अगं कवा चांगल्या गोष्टी दोन सांगितल्या तर त्या तरी बुद्धीत घेतल्यात का? हा, त्यामुळं आम्ही मी माझं स्वतःच वैयक्तिक तर सांगते, मी स्वतः मार्गदर्शन करायचं सुद्धा सोडून दिलं. कारण की आतापर्यंत ते चांगल्या दोन गोष्टी भल्याच्या सांगितल्या. राहिली गोष्ट तर तू तर लांबचा विषय आहे, तुझं तर जाऊ दे, लांबची आहेस तू. तुझं मग आमचं नातं आता 4-5 वर्षापूर्वी जुडलेलं आहे. पण तुझ्या स्वतःचा नवरा म्हणजे आमचा स्वतःचा रक्ताचा भाव, रक्तामासाचा आमच्या पाठीवर पाय देत आलेला, त्याला जरी दोन गोष्टी कवा भल्याच्या सांगितल्या तरी त्यानं तरी त्याच्या खोपडीत घेतल्या का? आणि राहिली गोष्ट तर आयाकतोय बायको बोलती ह्यो आयाकतोय वय माटमुट्या, हा झाकण झुलल्या. तू ऐक बायको कशी बोलती बहिणींना, लय गोड वाटलं असेल तुला, हाय का नाही रे? हम्म? कवा आता तुला हो की यायचं म्हणलं, मी आता म्हणलं तरी येईन आणि तुला सांगेन तिथं येऊन मी का आली ती, कळलं का? आता मागच्या वेळेस होती गरोदर, त्याच्यामुळे मी काय जास्त तुला बोलली नाही. आता लेकरवाळी झालीस तर माझं म्हणणं एवढंच आहे की तू आहे ना दोघाच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असतो, तसं दोघीच्या भांडणात चान्स मारायचं काम करू नको. राहिला विषय तर त्या भदाडीचा ढिबरीचा, तर ती आणि मी बघून घेईन, तू नको चान्स मारून घेऊ. आणि तिथं यायचं नाही यायचं ही तू कोण मला सांगणार आहे? हा, मी यायचं का नाही यायचं ती मी ठरवीन, माझ्या मनाला आलं तर आत्ता येईन. तू सांगू नको मला तिथं यायचं का नाही यायचं ती. आणि तुझा स्वतःचा अधिकार दाखवायला तुझ्या बापाने झालीवर जर घर दिलं असतं ना, तर म्हणलं असतं की पिंकीनं झालीवर आणलंय घर, आपला अधिकार नाही तिथं जाण्याचा येण्याचा. म्हणजे तूच येऊन आमच्या घरी तू आम्हालाच बंधनं घालणार का आता सगळ्या गोष्टीची? बरे आहे ग बाई बाई. आणि डोक्यावरनं पाणी जायला लागलं बघा आता, बाईच्या डोक्यावरनं पाणी जायला लागलं. बाई म्हणती डोक्यावरनं आता माझ्या पाणी जायला लागलं या. आता काय डोक्यावरनं पाणी जायासारखं केलं काय नो बाई आम्ही. आता बाईला भिवूनच राहावं लागलो. यू भ्या वाटायला लागलो आता गेल्यावर तिथं काय करतील काय नाही बाबा. आणि तुला भिवून आता आम्ही आहे ना म्हणजे माहेरला येणार नाही असं तुला वाटतंय का? तुला भिवून आम्ही माहेरला येणार नाही आणि तू मग नका येऊ म्हणल्याने आम्ही येणार नाही. अगं तिथं येणार आणि तुझ्या उरावर बसून खाणार. बघू कोण काय करतंय, मला बी बघू दे. आणि तू कशी करत नाही ही बी बघीन. तिथं आल्यावर आम्ही तू कशी करत नाही ही बी बघीन मग मी. आणि राहिला विषय तर काय तू एवढं करती, काय मला काय म्हणायचंय, <laughs> मी तर एक दिवसच राहते तिथं आल्याच्या नंतर, 1 ते 2 दिवस लय झालं माझ्यासाठी. काय करते तू सांग तेवढं, तू काय करते तेवढं तू सांग. मी सांगण्यापेक्षा तू सांगितलेलं बरं. काय काय करते ती, किती आमच्यापासून तुला किती त्रास आहे. तिथं आम्ही ज्यावेळेस तुझ्या घरी येतो ना, तू म्हणती ना की हिथं आल्यावर नुसते आयतं बसून खात्यात आणि माझ्याच उरावर बसून येते, बसायला येते त्या, आणि काय काम नाही त्या करत आणि धंदा नाही त्या मनाने करत. तर तू काय काय करते फक्त आमच्यासाठी तेवढं सांग तिथं, काय काय करते मला बी ऐकू दे जरा माझ्या कानाने, कानातला मळ काढून मी बसते ऐकायला. तू आमच्यासाठी तिथं आल्यावर काय काय धार पाडून करते ना तेवढं तू सांग आणि मला तुझ्याच तोंडून ऐकायचंय, कळलं का? आणि जास्त मला बोलायला लावत जाऊ नको. तुला माहित आहे माझं बोलणं तुला सोसायचं नाही ग, कारण की मी जास्त आहे ना वलवल करण्यापेक्षा आहे ना ज्यावेळेस मुद्द्यावरची गोष्ट असते ना त्यावेळेस माझं पॉइंटशीर तुला उत्तर भेटल. त्याच्यामुळं आहे ना पॉइंटशीर उत्तर घ्यायला आहे ना दम दम लागतो. माझं उत्तर तुला असं भेटल की तुझी बोलती बंद होईल. त्याच्यामुळं मला बोलताना आहे ना तू आणि ती तुझा सासरमधला तो अधिकार गाजवायचा आहे ना त्यो चार भिंतीच्या आत ठेव, ती बाहेर नको सांगू नको आम्हाला तिथं यायचं नाही यायचं विषय, आम्ही यायचं का नाही यायचं ते आमचं आम्ही ठरवू. तू नको आजकालची आलेली सांगायला. तुझ्या सांगण्याने आता आम्ही येणार नाही असं आहे का? तुला भिलो आम्ही, आता येणारच नाही. लय भ्या वाटलं पिंकीचं.
पिंकीचं भ्या वाटलं आम्हाला, तिने किती कमावलं तिथं येऊन आणि तिला तिच्या संसाराचं पडलंय. पिंकी रात्रून दिवस कष्ट करती, पिंकीला आहे ना किती त्रास होतोय बाबा. पिंकीनं एवढं साम्राज्य उभा केलं आणि आपण तिच्या साम्राज्यावर जाऊन आयुष करायची. लाजलं, जीवाला लाज वाटली ग. पिंकीच्या साम्राज्यावर आयुष करायला लाज वाटायला लागली आम्हाला पण. आम्ही चार, मी तर, आम्ही तर तुला सांगते, सदा ना कदा तुझ्या आहे ना साम्राज्यावर आयुष करायलाच आहे तिथं येतोय, तुझं साम्राज्य उभा केलेलं. आम्हाला काय ग मोकळ्या बायांना ना काम ना धंदा आणि करा हरी गोविंदा. आम्हाला काय काम आहे ती वय? आम्ही अशाच मोकळे आपलं टाइमपास. मग तुझ्या इथं आता तुझं एवढं मोठं साम्राज्य बघून राहवत नाही, त्याच्यामुळे यावं लागतं तिथं. आता तू एवढी संसार वाईक बाय, आमचं काय मोकळ्यांचं, सदा ना कदा मोकळ्या आपल्या, हात हलव्या आणि कुत्रं बोलव्या. आम्हाला काय काम आहे ते का? काहीच नाही ग, मोकळ्या बाया आम्ही तुझ्या म्हणण्यानुसार. तू लागली अडवायला वय, माहेरला यायचं नाही आणि दोघींनी बी माझ्या दारात यायचं नाही. जा इसरून ही गोष्ट.